हॅलो गाईज, तर मिस्टर विघ्नेश यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आजचा ब्लॉग आपण डायरेक्ट स्टार्ट करतो देवलींशी, गावदेवीच्या मंदिरांशी. तर आता आले मम्मी वट्टी भरला, मम्मीच्या पाठी आल्या हो. बघू शकता इथं मम्मी आता हार घालतं. तर भाई आज आलं आताशी सु मंगलसूत्र का काहीतरी आणलं वाटतं, तो बी घालतान. बघूया ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपल्या.
काय वया झुंज डोंगरा पलीकडे, काय वया झुंज झुंज झुंजेव बैरी देव, झुंज झुंजेव बैरी देव. त्याजे करानीला सोनेरी चूड, त्याजे करानीला सोनेरी चूड.
अरे वावजाला काय करणार गेले जोरात बोला, ब्लॉक मध्ये जाल.
हा
हा, लोकांना बघाल.
चुडे भरून गेले मागले दारी, चुडे भर गेली मागल्या दारी, चुड
भरून गेली मागल्या दारी,
ना मागले दारीच चाप फुलेल, मागचे दारीच चाप फुलेल.
आता आपण चाललो डायरेक्ट करोशीला, बघू शकताय.
करोशी.
आता एक बंदा घ्यायला चाललो आम्ही, एक बंद्याला पेंदरला.
बंद यायला झालं, डायरेक्ट बंद येतो आम्ही.
गाईज, मी यांच्यामुळे खूप फेमस झालेले, बघू शकता तुम्ही. यांनी माझी वाट लावलेली आहे विघ्नेशनी.
आता चाललो आम्ही करोशीला.
चालू शिंका पाच गाडी मग परत
परत चालवीन.
याच्या गाडीला कसं हिटर लावलेलं आहे, तुम्ही बघल्या बघले असणार रे, हिटर लावलं गाडीला.
ना. काय जो पोरे पका येरा पहिले बोलतो इथे घ्यायला, नंतर बोलतो पेंदरला आहे. काय रे माणूस आहे ह्यो?
तो एकच माणूस माणूस पारवे.
हा काय रे ही माणसं भेटताना आम्हालाच अशी. सकाळ काल एक मित्या मित्यानी फसवला आम्हाला, काल धोका दिला धोका,
अजून मी काय झालं?
दोन तास थांबलो, दोन तास यासाठी.
तरी आला ना भाई.
मी पनवेल guys, मी पनवेलशी जाऊन आलो, पनवेलशी जाऊन आलो मी.
Phone switch off, phone switch off भाईचा. आता बघू शकता आम्ही इथून घेतले अनुष पारवेला एक नंबरचा. आता शिवा देणार होतो पण ना देत. पहिले बोलतो पेस्टूला आहे, नंतर बोलतो पेंदरला आहे.
तुम्हाला आधीच सांगितलं.
असं मित्र भेटले ना काला तो एक, तो पण तसाच आहे.
मी काल गाईज यांना अडकून ठेवलेला नावडे
भाई आम्ही गोवा
हे खड्ड येईन का बाव येईन काही समजत नाही इकडं. बघू शकता तुम्ही गाईज, हे खड्ड येईन का बाव आहे तोच काही समजना आम्हाला.
स्नॅप द्यायला लागला. आम्ही लागतो मला
बावींशी डायरेक्ट
गाईज आता मोठा ब्लॉग येणार आहे, मिनी ब्लॉग बंद केलेत आम्ही.
डायरेक्ट मोठा
डायरेक्ट
डायरेक्ट मोठा
होऊन जाम दे खर्च.
मोठा, डायरेक्ट डंका, डायरेक्ट डंका.
मितेश आहे सरपंच.
पाचशे के झालं म्हणून मोठं ब्लॉक.
पाचशे के झालं ना भाई.
पाचशे के
पाचशे के
के के भाई आता
पाचशे के पाचशे के झाल्यावर भाई इथं थोडी राहू आपण.
डायरेक्ट बोलतो फॉर्च्युनर, डिफेंडर डिफेंडर काय
डायरेक्ट डिपेंडर डिपेंडर ना
डिपेंड ना भाई, ती कुठली ते बापाशी ब्रेजा ती अशी
ब्रेझा आणू ब्रेझा.
गाईज. आता आम्ही इथं थांबल्यावर ट्रॉफिक मध्ये अटकल्यावर कौशी अर्धा तास झाला. नाही भाई इथं नुसतं इकडेशी काय माहिती काय चालू आहे यांचा. नुसत्या पोरीना रिक्वेस्ट पाठवता वाटतं.
गाई ज्याने तीन के ब्लॉग मध्ये ठेवले
माहिती आहे तुझा सिक्स्टीन आहे म्हणून के तू कॅमेरा दाखवतो के.
कोणचा
तो बघ तो सिक्स्टीन प्रो होता म्हणून जास्त इकडे कॅमेरा दाखवत होता.
फिफ्टीन कोण
झाला तो
ब्लॉग मध्ये बघूच नको, राहू दे गाई,
याला पेनलाच सोडू आम्ही तिथं जा डायरेक्ट पेनला चालत चालत तू घरी तुमचे
जाईन गाईच हिंमत आहे माझ्यात.
याला तर मी पेनच्या पाट्यावर सोडतो.
पेनचे.
बंद कर ना.
तर काय आता इकडे बघू शकता आम्ही आलो कर्नाला, इकडे शाखे का धुका डेंजर. असं वाटतं का लोणावल्यानं आल्यावर.
लोणावलाच आहे बाई, यो साधन मध्ये की तू
लोणावला कसला लोणावला, कर्नाला आहे ना कर्नाला.
कारणाला आहे कारणाला
कुठे शेती फुला
जेजुरीला.
जेजुरीला. मला वाटलं इथं सांगते की कुठं
इथेच आहे.
जेजुरी म्हणजे याला खारघर. जेजुरीला बोलतो फुला आणायला, याला नेऊन का कुठं आता.
फेस वन
बंटी बायला घेतील की पण बंटी बायला इकडे घेतील की कोण?
हा घेतीन, घेतला तर घेतला न तर ना. ये इथं आल्या का आता रेंज जात डेंजर सीन आहे.
आपल्या अंगावर एक गाणी आहेत.
आले आले रे चाली.
आली का एअरटेल वाले नाही.
चाल.
तर काय आता आलो आम्ही तशी बुट्टा बघा एस्टडी.
बघा बुट्टा क्वालिटीची.
तेरा पूरा घर चला जाएगा इसमें ब्रो, घर चला जाएगा इसमें. तर गाईज आता आपण आले पहिले देवीच्या पाया पडायला कुठे कारपाडा इथं. कारपाड्याची तशी देवी आहे, रस्त्याने जाता जाता लागतं तिथशी आल्या आता पाया पडण्यासाठी. तुम्ही बघू शकता इथशी रोहित आहे, नुसता नाटकी माणूस. तर गाईज आता बघू शकता तुम्ही इथला डेकोरेशन एक नंबर दिसतं रे कालोखान. तर काय आता बघता बघता आलो देवीची तशी ना बाबा येतं कुठं चालल्या बुटा बिटा घेऊन वरती बिरती चालल्या काही एरी बिरी आहे आईला अक्कलच नाही ना वरती. माझे म्हणणे तर जा ना आतमध्ये बुट्टा कर ना, काय येडी लोक आहेत. आज आम्ही जातो पहिले मंदिरान ना बघू मंदिरान गर्दी आहे का नाही तेवढी गर्दी. तर आल्या आल्या यांना पहिले स्नॅप करायला दिसते रे.
उठला याला प्रसाद दे.
हॅलो गाईस, तर आता पाया पडून झालं ना आम्ही चाललो निघतो करोशीला जायला. नाही तशी बघू शकता डेकोरेशन एक नंबर. नाही तर काय माहिती नुसतं चालल्या पुरं पुरं चिखल आहे पुरं, यांना काय माहिती आहे. म्हणून मी पहिले उतारलो गाडी लावून, नाही यांना उतरवला चिखलान. आता बुटा बिटा मागते यांची. मारा आता मी त्याला मार बोलत मार.
मला बोलतो टापडा यायला.
गाईस तर आता तुम्ही इथं बघू शकता ट्रॉफिक मध्ये अटकल्या, अख्खी जाम आहे तिकडे, अख्खा पार्किंग भरले.
पोलीस आहे.
नाही हे बोलता ना दुपारचे याव दुपारचे
दुपारच्या आल्यास भाई आपण तिकडे गावाच्या बाहेर हायवेला गाडी हायवेला गाडी
गावाच्या बाहेर गाड्या ठेवायला लागल्या असत्या हायवेला.
No comments guide, no comments guide
guide guide no comment no
guide टोपी
guide no comments.
comment.
रातची टोपी कोणी घातलेली रे?
Anuj Pare.
हा
बाहेर याला रातचे बी ऊन लागतं, ऊन लागतं त्याला.
ऊन लागत टॉक्सिन दादा.
कालोख लागतं सांग ना, ऊन का लागतं.
आपली बी अशा गाड्या असल्या आपण बी असं निघले असतो.
हेअरस्टाईल बघू शकता तुम्ही, एक नंबर हेअरस्टाईल आहे याची तर.
Wow, so beautiful, looking like a
So beautiful.
ए भाई तो Sunroof खोलून निघले आपण काय.
love.
हॅलो गाईस, तर आता बघू शकता इथशी
दोन तास झालं ट्रॅफिक मध्ये अडकले आहो.
किती दोन दोन तास बाई पै दुकान लागलं माझं कौशिक क्लच ना ब्रेक दाबू दाबून रेस करायची पण ना गरज लाग बाई तशी.
दोन तास झालं. मग काय आपाप जात बोलतो पुरं.
असं वाटतं आता रस्त्यावर ठेवले असते परवडले असतं, चालले असतं तर काही नसतं आला. हे तर बिनकामाची माणसं आहे, बादशाह घटनी बसले ना मला इकडे गाडी चालवायला लागतं.
ए ड्रायव्हर गाडी कर.
काय आहे का ना. ए उतार उतार चल.
बारीक पर्यंत खायला तो बी खा.
यो बारीक, यो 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 बारीक बघ बारीक, यो बारीक.
चिवरा आणल्या दिसत.
दाल चिवरा ना बाटलीवर बेवडा.
ए गाडी घाण केल्यास पाचशे रुपये दंड, एक रुपया कमी नाही ना.
ए टाका, मी मुद्दाम टाकेन पाचशे रुपयाचा. तिथं पोराचा भूक.
आणि तसे डायरेक्ट दिला.
डायरेक्ट.
तर गाईज यांना लाजाबिजा काहीच नाही, एकटं एकटं खातात. नमाना एक चिप्स दिली, याही पाच पाच खाल्ल्या. काय पोट आहे का पाटा.
आम्ही चालला होता डेअरी मिल्क वर्षी. एक नंबर डेअरी मिल्क आहे पायाच्या खाली.
चॉकलेट बोलते,
Chocolate, dark chocolate, American milk झाले एकदम.
पिकअप पायाची कलर.
ए ए तुम्ही बुट्टा आणलेली नाही, जा ना बुट्टा घाला ना आता. हा बुट्टा बुट्टा बोलतो. जॉर्डन घाल रा आता, तुझ्या दम येतं घाल जॉर्डन.
दादा दादा
ना काय इकडं बघा, डायरेक्ट स्लिप होता. रेसिंग लावा कोणच्या दम आहे. पाचशे रुपये मी तिथं, पाचशे तिथं धावत जा फक्त पराचा ना.
आपटला ना आपटला, दात पण नाही वाटत.
पाचशे रुपये रिटर्न होतील, रिटर्न. लोक आता तुम्हाला बघा कॅमेरामॅन आमचा, कॅमेरामॅन. आम्ही रील्स करायला डायरेक्ट मॅन आणले. कॅमेरामॅन रील्स करायला एक बंदा, रील्स रील्स करायला बंदा आणले त्याला रील्स करायला. हा
हे दुपारचं आलेले, हे दुपारचे आलेले चालले ना आता.
अरे स्पीड ब्रेकर नव्हता दिसला, आता परल्यास तो.
भाई रे मावलं
बघा लवरचा फोन आला डायरेक्ट पुरं बैल पाकला यो डायरेक्ट पुरं.
थांब ना तिथे. हॅलो, थांब ना, मम्मीचा फोन आहे.
सीन भारी.
बघ ना सायकल नाही घरी.
ए रोहित त्यान बसवतो ना म्हणा. हे बघा यांची हे असलं धंदा, हे स्नॅपचॅट बिपचॅट वापरता. येता का रे तुम्ही, येता का ना? अशी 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 चालू करायला येता का?
अरे एक पण पोर नाही, पोर पटवून दे, लगीन करायचे.
कोण असं ब्लॉग बिग मध्ये बघत असेल तर सांगा कमेंट मध्ये, लगीन करायचे बोलतो.
आता नाही करायचा, दहा वर्षानंतर करू आपण.
मग ए माझा फोटो का इथं
वय अजून आहे हो आपण, पण टॉपला
आम्ही गावात ना परत. आता आता भरता भरता वाचले तू ग बस.
मी त्या वरती घे तेव्हा बायको भेटल.
मी त्याची हे त्याला काला सांगतो तू
सिनेमॅटिक अशी व्हिडिओ माझी.
याच्या माग लागून आलोय, हे याच्या माग लागून या लाईनी लाईन झाली चालू.
लाईन झाली ती चालू.
याला नेऊन का पहिले कुठं
मात्र दोनशे रुपये
सिनेमॅटिक
मात्र दोनशे रुपये
कॅमेरामॅन आमचा
लाईव्ह बिवला
अंगान अण्णा अंगान आणा कोणतरी.
सांगा ना ना नाही वर कसं व्हायचा?
सांगता हान कुठला रे देव?
ए केवल करा ना, आणा ना अंगण.
नाना नी
नान.
तू आण चल. या बाई ह्यो अडकले यान नाही पब्लिक.
पब्लिक पब्लिक दाखव गाईजला.
पंट्या बाई आण अंगण आण अंगण आण.
मी आणू का?
अंगण आणलं की डायरेक्ट देवीच्या दाराशी.
आण आण आण.
या बा आता ती लाईन सुटलेली आहे.
अरे दोन पेरे
तिच्या ती लाईन चालूच आहे, ही लाईन बंदच आहे. ही लाईन पावत ना सुट वी लाईन आहे ती.
आरवा तिरवा कर प्रेम आलं. दादा ना हे सिरी
हे सिरी कॉलिंग पप्पा रेडा.
अरे फक्त कॉलिंग पप्पाला कॉल.
हा
हे सिरी कॉलिंग पप्पा.
हे सिर कॉलिंग बायको.
माझा बापूस
ना काय लावले टिंगल?
हे आपण पाच जण आहे पहिले पुढे.
अटकला. हा ये ये कालची ये
काय रे?
ए नको थांब.
वस्तीला रा वस्तीला.
फेमस झाला पाहिजे डायरेक्ट.
आयडी कार्ड देतं का दोन मिनिटासाठी? डायरेक्ट सोरचल ना, Direct famous.
फेमस झाला पाहिजे ना डायरेक्ट. अध्यक्ष अध्यक्ष.
आज लय भरपूर गर्दी होती. आमचे स्वयंसेवक आज दमलेले आहेत. काय नाश्ता पाणी तर कायच नाही.
गाड्या सुटल्या काय रे तुम्ही? ये रे सारखी मागर आता.
अरे कुठून मागे गर्दीत नव्हती.
या गावांचा जावई होणार आहे ह्यो.
जावय बापू का तनो बाटल्याचा धंदा.
चल वाटला धंदा.
बिंदास पोद्या बिंदास पोद्या.
ए, तो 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 भरला पोहायला लागला काय
विषय विषय गंभीर आहे याचा.
नाही भेटणार ये तुला बाई. हे आला तिकडे न्यायला लागेल.
विषय काय आहे?
याला लांब नेऊन निकाल लागेल.
अरे तो पेन्शी जवळ आहे ह्यो गाव.
नगरसेवक
जावईला टेन्शन आलंय.
नगरसेवक
काय थोडी वेगळ्या
नगरसेवक जावय बिवय सगळा.
सगळा झाले, फक्त एक काम राहिले.
हा नक्की काय आहे, नगरसेवक का जावई?
काय त्याच समजेना मला.
जावई बघू शकता तुम्ही, खरोशी गावच्या जावई आहेत. अरे फोन तरी उचलशील ना जावई. रोहित महेश पाटील हरवलेला आहे, सापडल्यास शंभर रुपये भेटतील.
हॅलो गाईज, तर आता तुम्ही इथं बघू शकता एकविरा आईची पालखी आहे. पालखीवर डायरेक्ट मंदिरच करले, एक नंबर दिसतं. तर गाईज आता बघू शकता पालखीचे एक वरती मंदिरच एक नंबर बनवले. असं वाटतं का रिअलचं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही सेम तसाच तसा डिट्टो कॉपी बनवले ना. तशी पायापरू पालखीचे ना जाऊ पुढं मेन पायापरू देवीच्या. ही आहे पालखी, चांदीचा मुकुट. हॅलो गाईज, तर आता आलो आपण फायनली देवीच्या इथं पाया पडण्यासाठी ना. गाईज इथं कोणीतरी वटी भरायला आणले, तर आता आपण पाया पडू आणि जाऊ डायरेक्ट नाचायला. डीजे तर वाजतान जाऊ नाच.
D J Vishal. Exclusive remix.
तिकडं बघा वापस याची फ्रॉक वरती चालले, हातान धरले फ्रॉक याने.
फ्रॉक का?
हा अरे पोरी फ्रॉक धरताना तू पॅन्टी काय माणूस आहे रे तू.
अरे गाईस पाय नाही तरी, अरे पाय नाही तरी. कसा ब्लॉगर आहे तू?
यो ब्लॉगर असला फ्रॉक घालून फिरत.
बाईने इकडे घेतलं चिक्क्या.
बाईने घेतली तर पेड्यांची पेटी, पेटी गायब.
डोसा करू डोसा करू गन्ने का ज्यूस.
मशीन मशीनला प्रॉब्लेम आले. ए पीटर जा रे तू तिथे, पीटर बन जा, बन जा रोहित पीटर.
पीटर, रोहित पीटर.
अरे पीटर बन दे चालू करू.
त्याला जावंच नाही.
बघा टेन्शन आले.
हे चांदा उचल, हे चांदा उचल माझ्या. पप्पा मारी.
हा याला टेन्शन आले, लवर सोडून गेली.
पनवेल वाढणार सोडून गेले. काय पनवेल वाढणार लवकर.
हो हो बनवायची.
यो पनवेल, यो पनवेलशी आले पण याची बायको आली बा. आले तरी चाट चाट करतात देवीची इथं आले तरी चाट चाट.
इकडे बघ, इकडे फिरो खाली खाली बघ
अरे काय तुमचा आवराच्या चॅटिंग मध्ये. हे बघा डेअरी मिल्क, डेअरी मिल्क मेळ झाले.
अवस्था. ही तर बारीकच आहे, ही ही काहीच नाही पुरं बघा, ही काहीच नाही.
तिथं डार्क चॉकलेट आहे डायरेक्ट, ही काहीच नाही. ते काय पाऊस पडतो बघू शकता.
यो सांगता मी वाईटच घेईन.
विग्या विग्याचा समोसा घे ना बघ.
कुठं आपल्या डाईट ना बालाची.
ए कसलं टेन्शन आला आता, डोक्याला हात लावायला लागला रे तू.
मम्मी मारी लय लेट, मम्मी मारी लय लेट झाला.
बाबा छत्री लागली कानावर,
पप्पा मारी, पप्पा काठी घेऊन
पण तो आमच्या छत्री कानावर लागली माझे त्याची.
त्या गोगल घे,
ए गोगल घे, गोगल गोगल घे रे.
गॉगल नको आणायला पाहिजे तुम्हाला. कालो मग नाही बघायला
तिकडे बघू शकता या या लाईटी भेटल्या, या गाड्या नावली ट्रॉफी घ्या भाई. तुझ्या तुझ्या म्हणण्यान काय बोलतोय तू?
तर उद्या काय होईल?
या रोडला रोडला रोडचा नाद आहे का या?
ना भाई पार्सल जायचे काम पार्सल देतो मी.
हे ही केलनी घे ना म्हणा, केलनी घे रे.
टोपी आले, टोपी अरे टोपी आले, थांब टोपी बघून.
हे वाघ जे वाघ,
ए रोहित तुझ्यापेक्षा मग भारी आहे बघ.
चल मोठा टोप्या बघतो. हे हे डार्क चॉकलेट बघ खाली माग.
अरे डार्क चॉकलेट ना, हे चॉकलेट चॉकलेट म्हणते. पप्पा मारी ना का बोलायची
थांबा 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 पॅन.
हो
होय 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 मागत मागते का तू? हा काय आहे काय सुसाईड बिसाईड करायचे का?
स्लिप मारली.
सुसा अरे स्लिप ना तू चालले तिकडेशी दुसरे का बघत बघत.
बघायला
इकडं बघा कसं चालायला.
लेहंगा घेतले आणि हातात. हे बघा लेहंगा.
कंच्या पोरीचा आहे.
कंच पोरीचा रे.
तुम्ही लय बोलला लेंगा लेंगा ना.
लेंगा लेंगा.
लेंगा बोलते निघलो पुढे.
ए माझ्या पायावर चिरक्या नको. अरे आलू पाय टाक बाईला.
आता गेलो आता पाय माझा.
गाईस तर आता आम्ही घरी चाललो तरी बाबा रातचे वाजले नाही तर साडे अकरा. तर तुम्ही बघू शकता ही ट्रॉफिक बघा, ट्रॉफिक काय ट्रॉफिक आहे भाई.
साडे अकरा वाजला. साडेसातला आपण वरती जर होतो.
तर गाईज बघू शकता इकडेशी.
वैतागल्या आधीच.
गाईज तुम्हाला दाखवतो हे ती कातला अख्खी पूर पर्यंत पब्लिक. काय करायचं आता? माझ्या म्हणण्याचं सकाळचे पाटे या लवकर. पाटे पण नाही हो काय याव.
पाट्यावर पब्लिक पाटेला गेला.
अय्या, आता डायरेक्ट पाटे पाय परे.
नवरात्र झाले देऊन पण
नवरात्री झाल्यावर काय मज्जा आहे भाई. मेन मज्जा असायची.
टाइम टू टाइम फक्त दिवाबत्तीला ना आरतीलाच चालू होतं, बाकी बस.
काय बाई मला वाटली गेली का खाली गाडी. लो गाईज ना आता आमचे ऐंशी एक एक बंदा तर डायरेक्ट कल्टी मारली चुत्त्यानी बक्का.
अरे यो तरी सुकान खाऊ दे. चटणी आहे ती. घे इकडे.
या तर मोठं जात चालतं ना इकडं बघा स्नॅप.
चटणी पाहिजे ती पण नको खाऊ.
अरे चटणी चटणी सोरा जरा आम्हाला.
ना
आम्ही चटणी खाऊ जाऊ चटणी खाता.
घरी नेन तुम्हाला देणार.
मेथ्या कमी मेथ्या नाही का
कॅम्पा कॅम्पा वीस वाला कॅम्पा आहे.
हे तुला खायचं खाणं तर खाऊ नको तू.
यो वीस वाला कॅम्पा आहे बघ.
आम्ही खातो ना, तुमचा बी खा.
गाय तिथं आता राक्षसा चालू होती डायरेक्ट बकासूर. याने तर शून्य मिनिटांनी खलास केले. मी तर एक तुकडा घाला ना तिकडं बकासूर आहेत. चटणी बघा बाबा, आई चटणी बघा डांबरीस.
काय
का बाई तुझा घेतला म्हणजे झाला गे. कांदा बिंदा बिंदू
झाला म्हणजे घे ना मग कांदा बिंदा मागो.
आपला तुलाच कापला तर नवीन काप.
कपला बनव कपला तर कॅम्पा एक नंबर लागतं रे.
चंपा.
कॅम्पान बघ.
गाईज तर आता आपण आलो करोशीची घरी ना. गाईज येता येता जाम टाईम झाला, तर ब्लॉग एंड करायला विसरलो आपण. तर गाईज तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज चला बाय बाय, भेटूया उद्याच्या new ब्लॉगमध्ये.